घरामध्ये भाजीला काही नसताना अशी ही चमचमीत भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा. एखाद्या दिवशी भाजीला काही आणायचं असेल तर ते राहून जातं, तर अगदी झटपट अशी भाजी तुम्ही करून पहा. तर ही भाजी तुम्हाला अगदी पटकन तयार करता येईल आणि घरातल्या सगळ्यांना खूप जास्त आवडेल. माझ्या मुलासाठी पर्सनली डब्याला ही भाजी खूप जास्त आवडते. माझ्या मुलांच्या आवडती भाजी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे, म्हणजे तुमच्यासुद्धा मुलांच्या डब्याला किंवा ऑफिसच्या डब्याला ही भाजी करता येईल. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर मी एक पातेलं ठेवले आहे, त्यात मी दीड ग्लास हे पाणी टाकून घेते. लक्षात असू द्या, पाणी हे थंड पाण्यामध्ये सोयाबीन पूर्ण नाही घालून घ्यायचं, तर पाणी हे गरम झालं किंवा पाण्याला उकळी आली तर त्या त्यामध्ये दीड वाटी मी सोयाबीन टाकून घेते. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सोयाबीन हे सहज उपलब्ध असते, तेथून तुम्ही सोयाबीन हे विकत घेऊ शकता. सोयाबीन हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, मोठे असतात, मीडियम असतात आणि छोटे असतात. त्यामधील मी सर्वात छोटे सोयाबीन येथे मी घेतलेले आहे. आता हे सोयाबीन सर्वत्र चमच्याने असे पाण्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण ते सॉफ्ट होईल. किमान एक ते दीड मिनटं मी प्लेट ठेवून हे शिजवून घेणार आहे. एक ते दीड मिनिटानंतर मी त्यावरची प्लेट काढते. आता तुम्ही पाहू शकता सोयाबीन हे नरम झालेले आहे, त्याचे दोन भाग होत आहे, म्हणजे हे छानपैकी शिजलेले आहे. आता त्याला मसाल्यांमध्ये परतून घेऊया. त्यासाठी मी सोयाबीनमधील सर्व पाणी एका प्लेटमध्ये किंवा एका भांड्यामध्ये ते सोयाबीनचे पाणी हे काढून घ्यायचं आहे आणि फक्त सोयाबीन हे आपल्याला घ्यायचं आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली तर त्यामध्ये एक चम्मच मी हे तेल येथे टाकून घेते आणि तेलही आपल्याला चांगलं कडकडीत असे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चम्मच जिरे येथे मी घेतलेली आहे. जिरे छान अशी फुलली तर त्यामध्ये आठ ते दहा कढीपत्ताची पाने, दोन मोठे कांदे बारीक कट करून यामध्ये मी संपूर्ण हे यात टाकून घेते व तेही आपल्याला मंद आचेवर छान असे परतून घ्यायचं आहे. किमान एक ते दीड मिनटं मी कांदा येथे परतून घेत आहे. फार जास्तही कांदा आपल्याला परतून घ्यायचा नाही. या प्रकारे कांदा परतवल्यानंतर त्यात मी सात ते आठ हे हिरव्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये मी टाकले, तेही कांद्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट एक चम्मच येथे मी घेतलेला आहे.
आलं लसूण पेस्ट नसल्यास अद्रक व लसूण येथे ठेचून आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं हे ठेचून यामध्ये तुम्ही टाकू शकता व तेही छान असे परतून घेऊ शकता. आता त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कट करून येथे मी टाकलेला आहे. जमेन तितका बारीक कट करून टोमॅटो घ्यायचा आणि भाजीमध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे टोमॅटो हे पटकन सॉफ्ट होतात आणि त्यातील चव हे भाजीमध्ये पटकन अशी उतरते. त्यामध्ये एक चम्मच मी मीठ टाकले व कांदा व टोमॅटो मीठ टाकल्यामुळे पटकन सॉफ्ट होतात. कांदा टोमॅटो हा नरम झालेला आहे. आता त्यामध्ये एक चम्मच मी गरम मसाला, एक चम्मच धने पावडर, पाव चम्मच हळद, एक चम्मच काळा तिखट. तुम्ही काळा तिखटाच्या ऐवजी लाल तिखटही घालू शकता. आता ते सर्व मसाले मी अजून एकदा परतून घेत आहे. किमान अर्धा ते एक मिनटं हे सर्व मसाले आपण मंद आचेवर परतून घेत आहे. मसाले हे पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये मी अर्धी वाटी हे येथे पाणी टाकत आहे व ते मसाले मी शिजवून घेते. एका मिनिटानंतर सोयाबीन येथे मी संपूर्ण टाकून घेतले. सोयाबीन घातल्यानंतर साधारणतः किमान पाच मिनटं आपल्याला मोठ्या आचेवर हे भाजी शिजून घ्यायची आहे. आता पाच मिनटं हे भाजी शिजून घेतलेली आहे. वरनं मी कोथिंबीर ही छान अशी कट करून यामध्ये मी टाकलेली आहे. मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत ही भाजी पाच मिनटं आपण हे शिजून घेतलेली आहे. रंग बदलेपर्यंत छान असे आपण शिजून घेतलेले आहे. सोयाबीन भाजी शिजण्यास जास्त फारसा वेळ लागत नाही. पा एक पाच सहा मिनटात आपण ही सोयाबीन भाजी बनवून तयार केलेली आहे. अगदी नॉनव्हेजलाही मागे टाकणारी अशी चमचमीत भाजी आज आपण बनवलेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.